नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला कुठल्या जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव निघाला, संपूर्ण तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती खामगाव, बुलढाणा जिल्हा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे साठ रुपये, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, नागपूर जिल्हा, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट, वर्धा जिल्हा, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेकर, बुलढाणा जिल्हा, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती तिवसा, अमरावती जिल्हा, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कळमेश्वर जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेगाव, बुलढाणा जिल्हा, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे चाळीस रुपये, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभाव सध्या स्थिर असले तरी आगामी काळामध्ये तूर बाजारभावात जबरदस्त तेजी येण्याचे संकेत बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर अशाच प्रकारे शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाज जाणण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे विशेष आभार.